bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण सातवे. आबासाहेबांच्या बोलण्याचा रोग जिव्हारी बसणारा होता. तोंड दाबून मुक्याचा मार होता तो. उर्मिला, बोला आबासाहेब. आमचा मूर्खपणा झाला. काय? तू हे लगीन मागच करायला पाहिजे होतं. म्हणजे? तुला बाहेर पाठवून उपयोग नाही. कन्याशाळेत तुही जायची गरज नव्हती, पण आम्ही मन उदार केलं. पण तुम्हाला मी काही कमीपणा येऊ दिला नाही. तसं असेल तर अशीच राहा. तुझं लगीन होईपर्यंत तरी खानदान आहे तसं ठेवा. उर्मिलेनं आपल्या कानावर हात ठेवले. उर्मिला, ऐकाय इख आहे इख, पण खरं ते बोललो. आबासाहेब, मी पाक आहे. शरीरानं पाक असशील पण मनानं. पोरी शिक्षणवाली मनानं घाणेरडी असतात, कारण त्यांचं प्रेम वरच्या पातळीवरनं चालतं म्हणतात. उर्मिला त्या बोलण्यानं पांढरी फट पडली होती. उर्मिला, आम्ही काय म्हणालो ते पटलं का नाही? उर्मिला उत्तर देऊ शकली नाही. उर्मिला, स्त्रीला शिक्षण नसलं की ती आपल्या एकाच मनानं संसार करते. एकच पुरुष तिचा परमेश्वर असतो. पण शिक्षणवाल्या पोरींचं तसं नसतं. तिला दोन मनं असतात आणि मग तिला त्यामुळे लग्न झालेल्या पुरुषाची लग्न आधी आलेल्या पुरुषाशी तुलना करण्याची आणि रडण्याची पाळी येते. आबासाहेब, श्रीकांत आता पुन्हा वाड्यात येणार असेल का नाही? उर्मिला, मला वाटतं ते माझ्यापेक्षा तुला जास्ती माहीत आहे. आबासाहेब, मला त्यातली काहीच माहीत नाही. उर्मिला, मला वाटतं तू थोरली. भावासाठी तुला त्याग करावा लागेल. म्हणजे? तुझ्या आधी श्रीकांतचं लग्न करणार आहे मी. आबासाहेबांनी सरळ म्हटलं. मग त्यात मला कसला त्याग करावा लागणार आहे? श्रीकांत पुरुष म्हणून धोका नाही त्याला, पण मला त्याच्याच धोक्याची चिंता पडली आहे. तू थोरली म्हणजे लग्न तुझे पहिलं व्हाय पाहिजे. तू जर त्याग केलास, लग्नाचा हट्ट धरला नाहीस तर त्याचं लग्न उरकून टाकू.
त्याचं लगीन? उर्मिलेचा आवाज बदलला होता. हा, तू का चमकारलीस? कुठं आहे आबासाहेब? म्हणजे तुझं मत मी जाणलं, तुला त्या जयबूंच्या प्रेमाची चिंता पडली. मी कशाला जयबूंच्या प्रेमाची चिंता करू? तर मग श्रीकांतच्या प्रेमाची चिंता असेल तुला? आबासाहेब, मला त्यांच्यातलं काहीच माहीत नाही. तर मग तर मग एक काम कर. कोणतं? तुझ्या त्या कन्या शाळेत कोण तरुण शिक्षिका आहे चांगली खानदान घराण्याची? खानदानी घराण्यातील? हा. उर्मिला जरा विचारात बुडाली. तिच्या डोळ्यांसमोर राजमाता जिजाऊ कन्या शाळेतील साऱ्या तरुण शिक्षिका उभ्या राहिल्या, पण त्या वेगवेगळ्या जातीतील. मग हळूच तिच्या डोळ्यांसमोर सुमित्रा पाटील उभी राहिली. डोक्यावरून पदर घेऊन शालीनपणे उभी राहणारी आणि मुलींना शांतपणे शिकवणारी. ओझरच्या गणपतीच्या पाटलांची तरुण लेक. उर्मिला, आहे कोण खानदान तरुण पोर? आहे. रंगारूपानं कशी आहे? चांगली सोन्याची पुतळी आहे. आणि गुणानं? गुणानं फारच चांगली. बी एडला तुझ्या संगती होती? ती ग्रॅज्युएट झालेली नाही, म्हणजे ती बी एड पण नाही. मग? नुसती डी एड आहे. डी एड? हो, ती पाचवी ते सातवीच्या मुलींना शिकवायला आहे. होय, म्हणजे ती मॅट्रिक झाल्यावर डायरेक्ट डी एडला गेली म्हण ना. तिला नोकरीची गरज म्हणून ती शिकवते की मजेनं शिकवते? मला वाटतं तिला नोकरीची गरज असावी. काय? पाटलाची लेक आणि नोकरीची गरज? कशावरून तू म्हणतेस? तिच्या अंगावर दोनच साड्या असतात आठवड्याला, ब्लाऊजही दोनच असतात. ती सहावारी नेसते की नऊवारी? नऊवारी नेसते. अंगावर दागिने का असतात? कानात फक्त मोत्याच्या कुड्या दिसतात, नाकात लहानशी फुली, बस. हातात बांगड्या बिंगड्या सोन्याच्या? काहीच नाही, फक्त काचेच्या बांगड्या असतात. पायात साखळी तोडे आहे काही? पायात पण काहीच नाही. पण चांगल्या खानदानी घराण्याची वाटते का? होय, पाटील घराण्यातली आहे की. तिच्याच वडिलांकडे ओझरची पाटीलकी होते. म्हणजे आता नाही? सारं माहीत असून मालोजीराव इनामदार बोलले. नाही, फक्त आडनाव पाटील राहिलं म्हण की. होय. तू तिला आपल्या वाड्यात आणशील? तुम्ही सांगाल तसं करीन मी. तर मग तिला चहासाठी बोलव, मग तिची चौकशी करता येईल.
श्रीकांतसाठी काय सारं? मग का तुझ्यासाठी? मालोजीराव इनामदार काहीसे हसत बोलले. पण श्रीकांतला ती दाखवायला हवी आहे ना? पहिली पसंती आमची, मग तुम्हा सर्वांची. आपणा सर्वांना आवडली की श्रीकांत काय करतोय? मग तिला कधी बोलावू? कधी म्हणजे टाईम घालवायचा नाही. जशी तुमची मर्जी आबासाहेब. दुसऱ्याच दिवशी स्टाफरूममध्ये उर्मिला आराम खुर्चीत बसली होती. तिच्या हातात एक स्त्रियांचं मासिक होतं. तो अंक खास विवाह विशेषांकच होता. त्यात अनेक वधूवरांची माहिती होती. त्या अंकामुळे ज्यांचे विवाह चांगले झाले, ज्यांना अंकांनी चांगले मार्गदर्शन केले, अशा अनेक जोडप्यांच्या त्यात मुलाखती होत्या. त्याप्रमाणे विवाहासाठी उत्सुक असणाऱ्या तरुणीच्या पण जाहिराती होत्या. काहींच्या मुलाखती होत्या. त्या मुलाखतीतून भावी पती कसा असावा किंवा पत्नी कशी असावी म्हणून अनेक मतप्रदर्शने होती. तरुण तरुणींना ती भावी जीवनासाठी मार्गदर्शकच होती. दुसऱ्याच कोपऱ्यात सुमित्रा पाटील बसली होती. ती आपल्या पदरानं घाम पुसून कसलं तरी पुस्तक वाचत होती. उर्मिला आपल्या जागेवरून उठली आणि सुमित्राच्या शेजारी जाऊन बसली. सुमित्रा सहसा आपली नेहमीची खुर्ची सोडत नव्हती. ऑफ पिरियडला तर ती आपल्या विचारात दंग असे, पण तिनं आज आपलं भटकं मन आवरलं होतं. तिला सुमित्राशी स्वतःहून बोलायचं होतं. सुमित्रा पाटील. बोला इनामदार. काय वाचता? वि स खांडेकरांची कादंबरी. तुम्हाला खांडेकर आवडतात? होय, त्यांचा ध्येयवाद मला खूप आवडतो. कवी म्हणून मला रवींद्रनाथ टागोर आवडतात. खांडेकर ध्येयवाद म्हणून शिरोड्याच्या शाळेत शिक्षक होते अठरा वर्ष आणि रवींद्रनाथांनी तर स्वतःच्या कल्पनेतील शाळा काढली होती, शांतिनिकेतन. तुम्ही सायन्सच्या मॅडम का नाही? होय. तरी तुम्ही साहित्यावर चांगलं बोलू शकता. सायन्स साईडचे लोक मराठी लेखकांबद्दल बोलत नाहीत, कारण त्यांच्यात साहित्याची आवड कमी असते. मी सायन्सची आहे, पण माझी वाचनाची दांडगी हौस मला स्वस्थ बसू देत नाही. तुम्ही इनामदार म्हणजे? सुमित्राला उर्मिलाविषयी कुतूहल होतं. बोला ना, काढ कळलात? तुम्ही मालोजीराव इनामदारांच्या घराण्यातील? होय, त्यांचीच थोरली लेक मी. सुमित्राला उर्मिलाविषयी आदर होता. तो ती इनामदारांसारख्या खानदानी घराण्यातील म्हणून. त्यामुळे उर्मिलाशी बोलावं असं तिला खूप वाटे. पण उर्मिलाचा स्वभाव कसा आहे कसा नाही हे माहीत नसल्यानं ती अंतर बाळगून होती.
उर्मिला स्वतःहून बोलल्यानं सुमित्रा सुखावली होती. सुमित्रा, मला वाटतं तुम्ही पण मराठा घराण्यातील. होय, ओझरच्या गणेशराव पाटलांची लेक मी. थोरल्या की काय? होय, माझा भाऊ पाठचा होता. होता म्हणजे? इस्टेटीच्या कलहात. सुमित्राचा गळा भरून आला. आणि पाटील, माझ्या अण्णासाहेबांचा त्या कलहात मुर्दा पाडला गेला. आता मात्र तिने नऊवारी साडीच्या पदराचा बोळाच तोंडात घातला. तिने हुंदका तसाच दाबला. सुमित्राच्या घरची स्थिती उर्मिलाच्या लगेच लक्षात आली. ओझरचे गणेशराव पाटील चांगले गणेश भक्त. गणेशाचं दर्शन घेतल्याशिवाय ते कोणत्याच कामाला हात लावत नसत. गणेशरावांचे चुलत भाऊ हंबीरराव हे स्वभावानं तामसी. गणेशरावांनीच हंबीररावांचा सांभाळ केला. सखुला भाऊ नसल्यानं त्यांनी चुलत भावावर तशी माया केली, पण हंबीरराव गावातले उकिरडे फुंकणारे, खानदानी वाड्याच्या इब्रतीला बदनाम करणारे. गणेशरावांच्या चांगुलपणामुळं गावात त्या टग्यांना टगेपणा करता येत नव्हता. गावातल्या भिलगांडांना ओढ्या नाल्यातल्या हातभट्टी लावता येत नव्हती. कोलाटींना गावात नखरा मांडायला परवानगी नव्हती. त्यांना दुसरी गावं जवळ करायला लावली होती. गावात फक्त तालमी जास्त होत्या. सकाळ संध्याकाळ पैलवान जोर बैठकांचा रट्टा लावत होते. त्यांच्या घुमण्याने तालीमखान्यांची कौलं नाचत होती. तालीमखान्याचं मैदान लाठीकाठी दांडपट्ट्याच्या खेळात घुमत राहायचं. दत्वार पडल्यागत त्याच्या अंगावर पैलवानांचा तांबड्या मातीचा घाम पडायचा. ढोल ताशावर लेझिम चालायचा. लग्नाच्या वरातीत बँडवाल्यांना मज्जा होता. तालमीची पोरच ढोल ताशा लेझिम खेळत. पैलवानांना चांगला खुराक होता. गावगावच्या जत्रा ते गाजवत आणि इनाम घेऊन येत. त्यांच्या सोबतीला घोड्यावर बसले गणेशराव असत. गणेशरावांचा दबदबा फार. वेशीतनं घोड्याच्या टापा पडल्या की गावातली गडबड बंद व्हायची. चावडीला शिस्त यायची. गावात कधी खून खराबी नव्हती. दंगाधोपा नव्हता. ओझरच्या गणपतीला नेहमीच भक्तांची गर्दी. त्या भक्तांना कसलाच फटका होऊ नये म्हणून त्यांची देखरेख होती. त्यामुळे ओझर गावात मुख्य पोलीस ठाण्यावरनं यावं लागायचं नाही. गणेश चतुर्थीला फक्त फौजदारांची जीप यायची. गणेशरावांची भेट घेऊन सारं अलबेलं असल्याचं खात्री करून जायची. गणेशरावांच्या ह्या कडक अंमलापुढे हंबीररावांचा श्वास गुदमरला होता. त्यांच्या तामसी स्वभावाला वाव मिळत नव्हता. गणेशरावांच्या सावलीत त्यांना उन्हाचे चटके बसल्यागत वाटायला लागत होते. त्यात त्यांना तमाशाचा नाद. चुरण मारून ते दुसऱ्या गावाच्या जत्रांना जायचे आणि आपला नाद पुरा करून घ्यायचे. पण हे किती दिवस? स्वतःच्या गावात काही चैनबाजी करता येऊ नये म्हणजे?
गणेशरावांचा पांढरा शुभ्र घोडा जमिनीच्या छतावर टापांचा ताशा वाजवत वाड्याच्या दरवाजापुढे थांबला. वेळ रात्रीची. वाड्यापुढं टेंभा जळत नव्हता, कंदीलही नव्हता. वाड्याच्या दरवाजावर राखणदार हैबती दिसत नव्हता. त्याने हाक मारली, हैबती! गणेशराव हैबतीला हैबत्या सुद्धा कधी म्हणायचे नाहीत. त्यांच्याजवळ शिष्टाचार होता. कोण तडफडतेच्या आईला, चालतं वा माग. वाड्यापुढं घोंगडं खालवर घेऊन बसला हैबती बरळला. अरे हैबती, मी आहे गणेशराव पाटील. पाटला, चल चल मागं फिर, ह्यो वाडा का तुझ्या बापाच आहे? गणेशराव पाटलांनी घोड्यावरनं तो प्रकार पाहिला. हैबती घोंगडी घेऊनच उभा राहिला होता. त्याला नीट असं उभं राहताच येत नव्हतं. हैबती दारू प्यायलेला होता. ज्या गावात दारूबंदी त्याच गावच्या पाटलांचा राखणदार दारू पिरून पाटलाच्या वाड्याच्या दरवाजात उभा. पाटलांनी सरळ पांढरा शुभ्र घोडा हैबत्यावर घातला. चाबकाचे फटके हैबत्यावर ओढले गेले. हैबत्याच्या अंगावरच्या घोंगडीच्या चिंध्या उडाल्या. मग उघडा बंब हैबत्या फटक्यावर फटके खाऊ लागला. पाटील धनी! दारूची धुंदी उडाला हैबती साष्टांग दंडवत घालत बोलला, काय केलंस हे हैबती? पाटील घोड्यावरून उतरून हैबतीची पाठ चाचपडत बोलले. हैबतीची पाठ रक्तबंबाळ झाली होती. पोटावरची बोट बोट चामडी उडाली होती. त्याने गणेशराव पाटलाचे पाय धरले. पाटील धनी, मा माफ करा. काय झालं? गुन्हा घडला जी. गुन्हा कसला? मी हा दारू पेलो. शरम वाटत नाही? पण मी पेत नव्हतो. म्हणजे तुला पाजली गेली? वैजी. कोणी पाजली? हंबीररावाने. काय? ते पेलेने मला बी पाजली. गणेशरावांच्या अंगाचा भडका उडाला होता. हंबीररावांनी वाड्याच्या राखणदारा राखणदाराला दारू पाजावी, स्वतः पण दारू प्यावी. त्यांनी हैबतीला दार उघडायला सांगितलं होतं. हैबतीनं दार उघडलं. हातातला चाबूक घेऊन पाटील आत आले तर वाड्याच्या चौकात हंबीरराव उताने पडलेले. अंगावरचे कपडे जाग्यावर नव्हते. त्यांचा तो अवतार बघवत नव्हता म्हणून वाड्याच्या खिडक्या बंद झाल्या होत्या.
दिवाणखान्याचे पडदे ओढले गेले होते. वाड्यातील खानदान स्त्रियांनी बघू नये अशा उघड्या अवस्थेत हंबीरराव. मरी आई वाल्यानं अंगावर चाबूक ओढावा तसा फटका हंबीररावांच्या उतान्या शरीरावर ओढला गेला. उघड्या मांडीची दोन वीज चांबड्याची वादी उडाली. रक्ताची चिळकांडी नागिनी ग सळसळी. दुसऱ्या फटक्यालाच हंबीरराव खाडकन उठून उभे राहिले. दादासाहेब. कोण दादासाहेब? तुम्ही माझे दादासाहेब. आज बोललास ते ठीक, तू मा कोणीच नाहीस. मी तुमचा धाकटा भाऊ हंबीरराव. हंबीरराव मेला, तू त्याचा मुर्दा आहेस, मुर्दा. चालता हो वाड्यात ना? का चालता होईल म्हणजे? ह्या वाड्यात माह्या बी निम्मा हिस्सा आहे. हंबीर, उगा घसा चालू नका. मला इस्टेटीत हिस्सा पाहिजे. मला तुमच्यात राहायचं नाही. मी जित्ता आहे तोपर्यंत काय बी मिळायचं नाही. का? तुला मिळालेली इस्टेट तू जाग्यावर ठेवायचं नाहीस. माझ्या बापाच्या इस्टेटीचं मी काय बी करेन. म्हणजे तुला काय इस्टेट म्हणजे पालापाचोळा वाटतो? जा हाल वाड्यात ना. हंबीररावाच्या कोटाची कॉलर धरून गणेशरावांनी त्याला चौकातनं फरफडत वाड्याबाहेर नेलं. मग ते हैबत त्याला बोलले, हैबत्ती, आजपासनं या हंबीरला वाडा बंद, आज सोडायचं नाही. हैबत्तीनं मुजरा ठोकला. आज्ञा शिरसावंद्य मांडली. हंबीररावांचं डोकं भरकटलं. वाडा बंद. हैबत्या उठलेला. तो हंबीररावांना आत सोडायला तयार नव्हता. एकदा तर हंबीररावांनी वाड्याच्या दरवाजाशी झटा घेतला. डोकं आपटून पाहिलं, पण हैबत्तीला दया नव्हती. तो हुकमाचा बंदा होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.